ज्या महिलांच्यामुळं आज म्हणजे आपण आहोत, देश आहे, ज्या महिलांच्या ताकदीवरती म्हणजे एखादं लहान बाळाला कसं मोठं करायचं, म्हणजे आपण सगळे म्हणतो की महिला शक्ती सर्वात मोठी, परंतु ह्या माझ्या सगळ्या माता भगिनींना आज रस्त्यावरती बसून म्हणजे उपोषण करायला लागतंय, साखळी उपोषण. आज मला वाटतंय रात्री अकरा साडे अकरा वाजले आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, मदरनीस आहेत, सगळे आहेत, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो वेतनाचा अधिकार सर्वसामान्यांना दिला त्यातलाच हा प्रकार त्यांनी हक्क आहे तो मागायला लागलेत. एखाद्या मदरनीसला पगार किती असावा तर मानधन असावं तर पाच हजार रुपये. कित्येक वर्षापासून पाच हजार रुपयेवरती हे राबतात. त्यांची एकच मागणी आहे की वेतनामध्ये त्यांची वाढ व्हावी. एक माणुसकी म्हणून आज आपण सत्तेत बघत असताना महागाईने आपलं लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, दररोजचे टॅक्स असतील, तर हे मला वाटतं एक घर चालवायचं म्हणजे तर आपण एक दहा ते पंधरा हजार रुपये आपल्याला हे लाईट बिल, पाणी बिल, घरपट्टीलाच जात असतील, धान्य वगैरे तर हे नंतरचं. परंतु ह्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत हे पाच हजार रुपयेमध्ये स्वतःचं घर चालवतात, मुलं बाळांना बघतात आणि स्वतःच सगळं बघतात. म्हणजे एक खूप वाईट त्यांच्यावरती संकट आलेलं आहे. आज रात्रभर ते इथं झोपणार आहेत, म्हणजे बसणार आहेत, झोपायची तर सोयच नाही आहे, तसेच त्या थांबणार आहेत आणि कित्येक दिवस झाले यांचं उपोषण चालू आहे. मला सर्व सांगली जिल्ह्यातील आमदार खासदारांना एक विनंती आहे, आज नागपूर अधिवेशन चालू आहे, पंधरा तारखेला या गोष्टींची अंगणवाडी सेविकांची, मदतनीसांची तिथं मांडणी आहे, तर ती महत्त्व देऊन त्या गोष्टींना कुठं तर माझ्या माता भगिनींना, आपल्या माता भगिनींना न्याय द्यायचा तुम्ही प्रयत्न करावा. पाच हजार रुपये यांचा पगार आहे, या पाच हजार रुपयेमध्ये यांना एवढं म्हणजे मला वाटतं आठ ते बारा हजार राबवणूक होते, पिळवणूक होते, घरदार सोडून चालत यांनी दिवसाला सात आठ किलोमीटर फिरतात. घरातली संख्या किती, काय किती, नोंदणी करून म्हणजे एवढी मानसिक आणि शारीरिक पिरवणूक होते फक्त पाच हजार रुपयामध्ये. त्यामुळं हा जो वेतन आहे, वेतन त्यांना वाढवून मिळावा, तो त्यांचा हक्काचा आहे जो की मिळालाच पाहिजे. आणि दुसरी विषय म्हणजे काय, पेन्शन सुद्धा जी आहे, प्रत्येक गोष्टीला आता पेन्शन आहे, त्यांना पेन्शनाचा सुद्धा त्यामध्ये आपल्याला म्हणजे मंजूर करून शासनाने लवकरात लवकर जे आहे माझ्या माता भगिनींना सहकार्य करावं, ही मी शासनांना सांगली जिल्ह्याच्या महत्त्व म्हणजे सांगली जिल्ह्याच्या आमदार खासदारांना, ज्यांच्या जीवावर तुम्ही राजकारण करताय साहेब, ते आज रस्त्यावर बसलेत आणि कोणी इथं बघायला त्यांच्या वेदना समजून घ्यायला कोणी अजून तयार नाही आहे, कोणी इथं येऊन दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे सर्व आमदार खासदारांना, मंत्र्यांना, जे आता मला वाटतं मध्यरात्री झोपले असतील, ज्यांना मोबाईल बंद केले असतील, त्यांना काही देणं घेणं नाही आहे समाजकारणाचं, त्यांना हात जोडून विनंती आहे, काहीतरी माणुसकी शिल्लक असेल इथं या, वेदना समजून घ्या.